Smart Ahmednagar news.
दिनांक तीन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वंजारवाडी येथे ग्रामपंचायत वंजारवाडी व स्नेहबंध प्रतिष्ठानच्या वतीने इस्रो आणि नासा निवड चाचणी परीक्षेच्या द्वितीय राऊंडमध्ये उत्तीर्ण झालेल्या सर्व दहा विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ आयोजित केला होता. या निमित्ताने कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे स्नेहबंध प्रतिष्ठानचे अध्यक्ष सागर शाह व स्नेहबंध प्रतिष्ठानचे सर्व सहकारी सदस्य उपस्थित होते. यावेळी इस्रो आणि नासा या निवड चाचणी परीक्षेच्या द्वितीय राऊंडमध्ये उत्तीर्ण झालेल्या सर्व विद्यार्थ्यांचे सत्कार करण्यात आले. तसेच स्नेहबंध प्रतिष्ठानच्या वतीने शाळेतील सर्व तीनशे विद्यार्थ्यांना बेचाळीस हजार रुपयांचे शालेय साहित्य वाटप करून सामाजिक उपक्रम राबवण्यात आला. ग्रामपंचायत वंजारवाडीच्या वतीने प्रतिष्ठानचे अध्यक्ष सागर शाह यांचा सत्कार वंजारवाडी गावचे लोकनियुक्त सरपंच जगन्नाथ काका वणवे यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच सचिव अनिता काटकर यांचा सत्कार उपसरपंच चिन्मय नंदा नितीन चौधर यांच्या हस्ते करण्यात आला. स्मृती शिंदे यांचा सत्कार मुख्याध्यापिका सौ सुरेखा भालेराव मॅडम यांनी केला. प्रतिनिधी राजू पाळेकर.